तर पोट्टे हो, तुम्ही म्हणत असतान हे काय चालू आहे? हे चालू आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आरती. हो, दहीहंड्यात लग्नाच्या आधी पहिले होते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आणि मग पुढचा कार्यक्रम चालू होते. तर पोट्टे हो, जय श्रीराम. आज होतं आपल्या सोबू काकाचं लग्न. मग काय, सकाळी उठलो गिटलो, आंघोळ वगैरे केली आणि मस्तपैकी कपडे घातले नवीन आणि झालो मी तयार. सांगा बरं कसा दिसू राहिला तर कमेंटमध्ये. डोंगरात दिसतो म्हणा, तरी सांगून द्या इकडे तुमच्या मतानं. त्यानंतर बसलो गाडीत, गाडीत बसलो आणि निघालो दहीहंड्याला जायला. थोड्या वेळानं पोचलो आम्ही दहीहंड्याले. तिथं पोचल्यानंतर मी म्हटलं, पोट्टे हो, लवकर इकडे या. पोट्टे इकडे आले, मग एक व्हिडिओ गिडिओ घेतला मी त्याचा. त्यानंतर गेलो आम्ही अंदर मंदिरात, कारण की लग्न होतं मंदिरात. तिथे गेल्यानंतर पहिले पोह्याचा नाश्ता मारला, मग गेलो फोटो काढायला. ती हिर होती बा एक, जराशीकच खोल होती म्हणा, पण होती हिर. हा चेत्या म्हणे मी हिरीतच कुदून पाहतो. मी म्हटलं, राहू दे रे बाबा. त्यानंतर घेतला मी हा फटाका फोडायले. त्यानंतर पुढे पाहिलं तर पुढे नवरदेव गिरदेव आला होता मस्त घोड्यावर बसून आणि बँडही वाजू राहिला. मग गेलो आम्ही बाहेर. बाहेर गेल्यानंतर मग बँड वाजणं चालू झाला आणि पोट्टे भिडले ताकदनं नाचायले. कायची आवरत होती जात जात. गेलो त्याच्या पाशी, मलाही वळलं त्यानं. मग मी एक काय व्हिडिओ गिडिओ काढून घेतला. त्यानंतर नाचलो गिचलो थोडा वेळ आणि गेलो बा अंदर. अंदर गिंदर गेलो, अंदर लोक वगैरे बसलेले होते मस्तपैकी. त्यानंतर इथं थोड्या वेळाने लागली छत्रपती शिवाजी महाराजांची आरती. आरती वगैरे झाली. त्यानंतर थोड्या वेळाने लागलं लग्न. लग्न झाल्यावर मग आपलं काय काम असते पोट्टे हो, जेवायचं. मग भिडलो आम्ही पहिल्याच पंक्तीत जेवायला. मी म्हटलं, पोट्टे हो, सगळेच हात दाखवून दे अख्खे आपल्याला. हिने हातगीत दाखवला मस्तपैकी व्हिडिओत. त्यानंतर भिडलो आम्ही ताकदनं जेवायला. जेवण गिवण झालं, मट्टाही होता बाबा, मट्टा भिडवला मस्तपैकी ताकदनं चार पाच गिलास. त्यानंतर गेलो पान खायला, पान वगैरे खाल्लं. त्यानंतर हा चेता बा कसा लपते, तर मी म्हटलं, लपू नको रे बा, दिस जरासा, पोरीले पाहू दे तुले. त्यानंतर बसलो गाडीत आणि निघालो गावाला जायला. तर पोट्टे, भेटू उद्या अशा ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.